आज मला तरी वाटते की धार्मिक क्षेत्रामध्ये जर बघितलं तर एक पंढरीची वारी जी साठ ते सत्तर हजार माया बहिणींना की ज्यांनी आज विठुरायाचं दर्शन घडविलं, ज्या माता भगिनीला कधी आयुष्यामध्ये पैसा कम दमडी नव्हती माहीत, तिचा योग आणून दिलेला, एक पंढरीच्या विठुरायाच्या चरणाशी जिला लोटांगण घालण्याची वेळ आणून देणारा आमदार, ही एक भावना समोर ठेवून आज ज्या माणसाच्या मनामध्ये एक प्रकारचा, जी सत्तर वर्षाची म्हातारी, माझ्या दुकानातला मी प्रसंग सांगतो, एक म्हातारी आली आणि मी सहज विचारलो त्या काळामध्ये, सांगण्याचा अतिशयोक्ती नाही आहे, भैयाचं कर्तृत्व आहे ते झाकल्या जाणार नाही. तळहात हा आपला नाही का सूर्य तळहातानं झाकल्याच जात नसतो, पण एक कर्तृत्व जे आहे तो आपण कोणीतरी आपल्या माणसाच्या पाठीवर थाप मारलीच पाहिजे. आणि ही थाप मारत असताना आपण जो विचार करतोय तो विचार त्या बाईनं सांगितलं, सत्तर वर्षाची म्हातारी माझ्या दुकानात आली आणि मी तिला सहज विचारलं, आजी माय तुमच्या गावातून गाड्या गेल्या पंढरीला, तू गेली नाही का? अरे काय बापू तुला काय सांगू, मी जाऊन आले. आणि जेव्हा तिला विचारलं कसं काय, तर तिनं सांगितलं गावामध्ये आले लोक विचारत होते पंढरीला जायचंय का, चला गाडी आली. तेव्हा ती म्हणजे माझ्याजवळ दमडी नाही आहे, मी माझ्याजवळ कुठून आलो, मला कशाचं नशिबात मिळणार आहे पंढरीचा विठुरायाचं दर्शन. तेव्हा तिथं तो कार्यकर्ता काय म्हणला, माय काही नाही, नुसतं तुला यायचं ना, चल गाडी आहे समोर आहे. तिला सांगितलं, ती खुश झाली. तिनं लगेच नाही का एक लुगडं चोळी घेतलं, दोन भाकरी ठेसा घेतल्या, शिदोरी घेतली, ती थैली घेतली आणि गाडीत बसली. गाडीत बसल्यानंतर तिनं सांगितलं, तू माझंच नाही, कारण मी पाहिलंय, मी ऐकलंय, कोण राजू भैया मला माहित नाही, पण मी पाहिलंय त्याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. जेव्हा ती म्हणली की तू विठुरायाचं दर्शन घेतलं, अरे विठुरायाचं नाही, ते राजू भैया कोण आहे मी पाहिला नाही त्याला, मी ऐकला नाही त्याला, पण पाहिला त्याला विठुरायाच्या रूपात पाहिला, असा मी राजू भैया पाहिला. तिच्या डोळ्यातलं धबधबलेलं आसवं पाहिले आणि कौतुक आहे, एक कार्याचं कौतुक आहे, बांधिलकीचं कौतुक आहे. मी कौतुक करावं, मी एवढा काही नाही, राजूभैयाचं कौतुक पूर्ण नगरीच करेल, कारण असा हा राजूभैयाचा कार्य.